कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
1.5 दिवसांच्या गणपतीच्या विसर्जनावेळी खेड तालुक्यातील भोस्ते पाटीलवाडी येथे एक दुर्दैवी घटना घडली. मंगेश पाटील हा तरुण विसर्जनाच्या वेळी जगबुडी नदीत वाहून गेला. त्याच्यासोबत आणखी 3 जण नदीच्या प्रवाहात ओढले गेले होते. मात्र तिघांना वेळेत बाहेर काढण्यात यश आले, तर मंगेश पाटील याचा पत्ता लागत नव्हता. गेल्या तब्बल 12 तासांपासून त्याच्या शोधासाठी विसर्जन कट्टा, खेड रेस्क्यू टीम, खेड नगरपालिका अग्निशामक विभाग आणि NDRFचे जवान यांनी संयुक्त मोहीम हाती घेतली होती. खेड नगरपालिकेची बोट, NDRFच्या 2 बोटी आणि पोलीस प्रशासनाची एक बोट अशा 4 बोटींच्या सहाय्याने नदीपात्रात मोठ्या प्रमाणावरती शोधकार्य सुरू होते. या मोहिमेत विसर्जन कट्ट्याचे अध्यक्ष संतोष शिंदे, सदस्य साहिल बुटाला, साईराज साळवी, साईराज खेडेकर, समाधान शिंदे, अविनाश शिंदे, रोहन पाडाळकर, ज्ञानेश भोसले, सूरज शिगवण तसेच खेड रेस्क्यू टीमचे अध्यक्ष बुरान टांके व सदस्य बाशिद सुर्वे, रहीम सहीबोले आदींनी अथक प्रयत्न केले. अखेरच्या प्रयत्नानंतर बुडालेल्या मंगेश पाटील याचा मृतदेह शोधून काढण्यात यश आले. या घटनेने भोस्ते परिसरासह खेड तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.